नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण रामस्वामी पेरियार यांच्याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेला आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद. रामस्वामी पेरियार हे भारतातील एक समाजसुधारक, तत्वज्ञ, विचारवंत आणि क्रांतिकारी नेते होते. त्यांना पेरियार या नावाने ओळखले जाते. त्यांनी आयुष्यभर जाती व्यवस्था, अंधश्रद्धा आणि स्त्री पुरुषातील असमानतेविरुद्ध लढा दिला. ते तामिळनाडूमधील स्वाभिमान आंदोलनाचे जनक म्हणून प्रसिद्ध आहेत. रामस्वामी पेरियार यांचा जन्म 17 सप्टेंबर 1879 रोजी तामिळनाडूतील इरोड या गावात झाला. ते एक समृद्ध व्यापारी कुटुंबातील होते. त्यांनी थोडे शिक्षण घेतले, पण लहानपणापासूनच सामाजिक अन्यायाविरुद्ध त्यांना तीव्र चीड होती. सामाजिक चळवळीतील त्यांचे योगदान. त्यांनी काँग्रेस पक्षात काम केले, पण ब्राह्मणांचे वर्चस्व आणि जातीभेद पाहून ते निराश झाले. त्यानंतर त्यांनी जस्टिस पार्टीमध्ये प्रवेश केला आणि स्वाभिमान आंदोलन सुरू केले. या आंदोलनातून त्यांनी लोकांना जाती निर्मूलन, विज्ञानवादी विचार आणि स्त्री स्वातंत्र्य याबाबत जागृत केले. पेरियार यांनी स्त्रियांना शिक्षण, समतेचे अधिकार, विधवा पुनर्विवाह आणि संपत्तीवरील हक्क मिळवून देण्यासाठी खूप प्रयत्न केले. ते म्हणत, स्त्री मुक्तीशिवाय समाजाची खरी प्रगती होऊ शकत नाही. त्यांनी जाती व्यवस्थेविरुद्ध लढा दिला. जाती व्यवस्था ही भारतीय समाजाच्या अधपतनाची मूळ कारणे असल्याचे सांगितले. तसेच धर्म आणि अंधश्रद्धेविरुद्ध त्यांनी टीका केली. ते देव, मंदिर व पूजाविधी यांना विरोध करत. त्यांचा भर विज्ञानवादी आणि तर्कशुद्ध जीवनावर होता. त्यांनी समानतेचा पुरस्कार केला. ते नेहमी म्हणत की समाजात सर्वांना समान हक्क आणि सन्मान मिळाला पाहिजे. पेरियार हे द्रविड चळवळीचे प्रणेते मानले जातात. त्यांनी हिंदी लादण्याच्या विरोधात मोठे आंदोलन केले आणि तामिळ भाषेच्या संरक्षणासाठी महत्त्वपूर्ण कार्य केले. पुढे त्यांचा प्रभाव द्रविड मुन्नेत्र कळघम आणि इतर तामिळ पक्षांवर दिसून आला. त्यांच्या समाजसुधारक कार्यामुळे त्यांना पेरियार म्हणजे महान व्यक्ती हा किताब लोकांनी दिला. रामस्वामी पेरियार यांचे निधन 24 डिसेंबर 1973 रोजी झाले. त्यांचे कार्य आणि विचार आजही तामिळनाडू आणि भारतातील समाजसुधारक चळवळींसाठी प्रेरणादायी आहेत. पेरियार यांनी आपल्या आयुष्यभर समाजातील अन्याय, अंधश्रद्धा, जातीभेद व स्त्री पुरुष असमानतेविरुद्ध संघर्ष केला. त्यांच्या कार्यामुळे तामिळनाडूतील समाजजीवनात मोठा बदल घडून आला. ते खऱ्या अर्थाने समता, न्याय आणि विवेकशीलतेचे पुरस्कर्ते होते. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.